सध्या माजलगाव नगरपालिका निवडणूक चालू आहे, तर अं, तुम्ही कोणत्या पक्षात उभा आहे?
भाई चंद्रशेखर आझाद खासदार, नगीना लोकसभा आझाद समाज पार्टी तथा भीम आर्मी, मी स्वतः उमेदवार उभा आहे.
तुमचा वार्ड क्रमांक किती आहे?
बारा, वार्ड क्रमांक बारा.
बरं, जर तुम्हाला जनतेने संधी दिली वार्ड क्रमांक बारातून, तुम्ही काय विकास करणार?
आता गेल्या काही वर्षापूर्वी नगरसेवक राहिलेले आमचे इथं दोन, त्यांनी आतापर्यंत काही काम केलेले नाही. रस्त्याचे बोगस कामे केले, ते बिल उचलून काढले, रस्ते बनवले, पूल नाही बनवले. अजून गलीमध्ये हे करतो ते करतो सांगून समजा माल जप्त केला, समजा पोटात भरून घेतलं, त्यांचे पोट बाहेर आले. आज ते आम्हाला म्हणतात, वॉर्निंग देतात की आम्ही तुम्हाला हे देतो ते देतो, निश्चित पण आम्हाला ते पैशांनी हे करून दाखवतात. आम्ही लय पैशावाले, आम्ही लय भारी आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? गरीब संख्या, गरीब जनतेने लढावं का नाही लढावं आम्ही?
जर तुम्हाला वार्ड क्रमांक बाराच्या जनतेने संधी दिली तर तुम्ही वार्ड बारा मध्ये काय विकास करणार?
जे रोड आहे, नाळे आहे ते बनवू. अजून जे तिथं शादीखाना नाही ते बी बनवू. ते मोठी समस्या आहे आम्हाला. तीन किलोमीटर चार किलोमीटर लग्नाला जावं लागतं. गल्लीमध्ये रोडामध्ये कुठं मंडप टाका आम्ही? ते आमचे समाजचं काम सोडून लोक ते परकात दारी दारी बसलेले आहे. ते असं नाही, बीजेपी सोबत आहे, ते लोकांना कळायला नाही. लोक म्हणते राष्ट्रवादी राष्ट्रवादी. आम्ही काय करायले? आम्ही खालून खालपर्यंत वरपर्यंत आमचं नाव आहे बाय चंद्रशेखर आझाद. आम्ही संपूर्ण काम करू निवडून आल्यावर, एवढी संधी देवा. होत ना. जे वार्ड क्रमांक बारा मध्ये मला लोकांनी संधी दिली तर मी ते रोड, नाळे, लाईटाचे काम, लोकांच्या सुखादुःखामध्ये त्यांच्या सोबत जाईल. कधी बी बोलवा मला, किती रात्री बोलवा, मी त्यांच्या सोबत राहीन. आतापर्यंत तीन चार वर्षापूर्वी मी कामे केले, लोकांचे सुखादुःखामध्ये गेलो. अजून <clears throat> लोकांचे ते संपूर्ण हे करू आपण. आणि लोकांना माहित आहे, एवढ्याले पैसे वाटायले, दारू पाजायले, लोकांचे जे विचारधारा चेंज करायले, विचारधारावर नाही आज लोक. लोक आम्ही विचारधाराचं काम करते. लोकांनी मला संधी द्यावी. मी गरीब घराचा माणूस आहे, गरीब घरचा माणूस आहे. एकदा लोकांनी मला संधी द्यावी, माझी एवढी विनंती आहे. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र.